नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजीमध्ये राहणार कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. सुखकर्ता कृषी केंद्र कोळगाव यांची पूर्ण टीम आलेली आहे आपल्या इथं साईट व्हिजिटसाठी. आणि तुम्ही पाहू शकता की प्लॉटची कंडिशन काय आहे, काय नाही. प्लॉट सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सुमेध भगवानराव कसबे, मुक्काम पोस्ट कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहे. माझा मोबाईल नंबर 9970991083.
सर, याचं नियोजन कसं आहे सर?
पूर्ण नियोजन याचं कृषी विकास केंद्र कोळगाव सुखकर्ताच्या हातावरती आहे आणि ह्याच्यामध्ये रासायनिक प्लस जैविकची जोड आहे.
तुम्हाला सर जैविकबद्दल आणि रासायनिकमध्ये काय वाटतंय, म्हणजे प्रॉब्लेम कसे वाटतात?
म्हणजे आपण जर निव्वळ जर रासायनिकवर जर डिपेंड जर राहिलं तर आपल्या हळद मला तर वाटतं की थोडं रोगराई वाढेल त्याच्यामुळं, आणि जर त्याला जर जैविकची जोड दिली तर ते कंट्रोलेशनमध्ये राहील आणि एकंदरीत पूर्ण शाश्वत उत्पन्न हाती मिळेल.
जैविकबद्दल सर तुमचा अनुभव काय म्हणताय, आजपर्यंतचा रिझल्ट कसे आहेत, काय नाही?
आता आम्ही जीवामृत आम्ही पण 3-4 वर्षापासून जीवामृत वापरतो, पण यावर्षी काही कारणास्तव थोडंसं कमी प्रमाणामध्ये जीवामृत गेलेलं आहे.
ठीक आहे. आणि मरी वगैरेचं कसं वाटतंय मरीचं? कारण काळात आणि आपल्या आजूबाजूला फुट खूप क्रिटिकल प्लॉट वाटतात, तरी आपला अनुभव काय म्हणते?
माझ्या अनुभवानुसार तर आपल्या जेवढे समजा कोळगावच्या हातावरती सुखकर्ताच्या हातावर प्लॉट आहेत, एकंदरीत खूप चांगले प्लॉट आहेत आणि आपल्या हळदीला काही सड वगैरे, कंदा सड असं काही प्रकार नाही आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जैविक प्लस रासायनिक शेती केली तर आपण फायदेशीर राहील आणि खर्च थोडा आपण आटोक्यात राहील.
हो, फायदेशीर राहील, आटोक्यात राहील. बरोबर आहे.
तुमचं म्हणणं काय म्हणते, काळाची गरज आहे का जैविक वापरू शकतो, वापरलं तर?
काळाची गरज आहेच, काळाची गरज आहे. माती जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला करावंच लागणार आहे, जैविककडे वळावंच लागणार आहे.
म्हणजे खर्च करून सुद्धा उत्पादन.
हां,
हां, ठीक आहे सर. अशा प्रकारे आपण एक कंद काढून पाहूत. घ्या सर याला, तुमच्याकडे घ्या सर याला, वळून घ्या.
वळू का? बघा, दाखवायचं का साहेब?
हो, घ्या सर, वरून घ्या. इथं खाली धरा थोडं. धरा बाजूला.
या प्लॉटला किती दिवस झाले बरं आता पूर्ण?
आता याला 145 दिवस,
म्हणजे किती दिवसाचे, किती तारखेची लागवड आहे याची?
26 जून
26 जूनची लागवड आहे ना? म्हणजे 5 महिन्याचा जवळपास
झालेला आहे.
त्याचा मूळ कंद आहे. हे बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर विचार करायला गेला तर बरेच शेतकरी फक्त रासायनिकच्या नादी लागून सर्वांनी शेतीचा जर थोडं केले, सड लागली केमिकल आणलं सोडून दिलं, कनमाशी लागली केमिकल आणलं सोडून दिलं, तर त्याच्यामुळं कसं आहे, खर्च तर व्हायला पण ते शाश्वत उत्पादन म्हणजे खर्च करून आपल्याला जे शेवटी प्रॉफिट मिळवून देतो तो म्हणजे शाश्वत उत्पादनच देते. तर ते न मिळण्याचं कारण म्हणजे अतिरेक रासायनिक खताचा भडीमार. आता या शेतकऱ्यांनी आहे ना, आपण जे पण ट्रीटमेंट केली जे रासायनिकमध्ये, ती तर ट्रीटमेंट केलीच, पण सोबत त्याला जैविकची जोड दिली. त्याच्यामध्ये त्यांनी जीवामृताचा वापर केला. शेतकरी तसे दरवर्षी जीवामृताचा वापर करतात. हे बघा किती सुंदर अशा शेंगा आणि त्याला उपशेंगासुद्धा आल्या. त्याच्यामागलं मुख्य कारण म्हणजे तर पिकामध्ये आजही बघू शकता तुम्ही बेडमध्ये किती नरमाई आणि याच्या मुळ्या ज्या आहेत आजही ॲक्टिव्ह आहेत. तेव्हा जेवढ्या शेंगाला सुंदर अशी जाडी आलेली आहे बघा. अजून जवळपास हे जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत या शेंगाचं वजन वाढेल, म्हणजे आणखी जवळपास आपल्याला 2 महिने तर किमान याच्यावर आपल्याला शेंगा वाढण्यासाठी याचा फायदा होईल. असं जर कंडिशन जर प्लॉटचं राहिलं तर शेतकरी मित्रांनो, आपण जे हळदीकड नगदी पीक म्हणून बघतो, त्याच्यातून जो प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न असतो, तर हे नक्कीच साध्य करायला वेळ होईल. पण शेतकरी बांधवांनो, जेव्हा पण तुम्ही शेतीचं नियोजन करताना त्यावेळेस नुसतं रासायनिक रासायनिकच्या नादी लागू नका, तर रासायनिक सोबत जैविकसुद्धा गोष्टी करणं गरजेचं आहे. माती जिवंत असेल तरच रासायनिक गोष्टी उपयोगात येतात, नाहीतर त्याचा काही फायदा होत नाही. आज कामठ्याच्या शेतकऱ्याला आपण जेवढ्या आपण भेटी दिल्या तर जवळपास आपल्या तर बहुसंख्य शेतकरी आपल्या मार्गदर्शनाखाली शेती करतात. आज दिवसभर झाला आपण प्लॉटच्या पाहण्या करतो, प्रत्येक प्लॉटवरची ग्रेनरी, शेंगाची जाडी, मातीमध्ये जे नरमाई आहे किंवा शेंगामध्ये नरमाई आहे आणि याची जे ग्रोथ आहे ते अतिशय विलक्षण आहे. नाहीतर आताच्या कंडिशनमध्ये जे आपल्या व्यतिरिक्त प्लॉट मेंटेन केले, ज्या शेतकऱ्यांनी नुसतं रासायनिकचा ध्यास घेतलाय, आज प्लॉटवरच्या काहीही 1 रुपयाचं उत्पादन होण्याची शक्यता नाही. एवढ्या सडी आणि त्याला करपा येऊन गेलाय, पण छान अशी प्रोग्रेस आहे. शेतकरी मित्रांनी एवढं ट्रस्ट करून एवढं व्यवस्थित शेतीवर नियोजन केलं, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवाचे सुखकर्ता टीमतर्फे धन्यवाद.